वरील पोल वेळेच दुरुस्त केला नाही तर एखाद्या एसटीला अपघाताचं निमंत्रण देऊन बऱ्याच प्रमाणात हानी करू शकतो, कारण हा संपूर्ण वाकडा झाला असून यावर इलेक्ट्रिक पोलचे कनेक्शनसुद्धा आहे. बस स्थानक स्वागत गेटच्या समोरचा हा पोल. प्रत्येक गाडी या प्रवेशद्वारातून इन आउट होत असते व कोणत्या ना कोणत्या गाडीला हा पोल प्रभावित करून एखाद्या गाडीवर कोसळू शकतो. तात्काळ याची उपाययोजना बसस्थानक अधिकारी यांच्याकडून झाली पाहिजे. होणार आहे, होणार तो पडा, आता पडणार आहे तो. हा, त्या इकडे एक जागरूक जिम्मेदार म्हणून सांगा तुम्ही. तो फोटो काढणाऱ्याच्या अंगावर पडायचा अंदाज दिसू राहिला मला. इकडे बा नाही पाय ना, नाही जाणार तिथं. हा, तुम्ही दोन्ही जागरूक पत्रकार लोक आहे, मला खरं सांगा की हा पोल म्हणजे लोकायला घेऊन जाईन कराईन हवेनं.
हवे ना, नाही बरोबर ना, हवेने पण आणि पाऊस पण खूप त्याला बसवर जर पडला, जर करंट जर असलं तर एखाद्या पेट घेतला गाडी काही होऊ शकतं ना.
आता प्रत्येक येणारी जी गाडी आहे, वेळीच जर याची उपाययोजना झाली तर पुढची हानी टळू शकते. जीवित हानी सुद्धा या करंट, कारण हा जो पोल पडणार तर याचं डायरेक्शन आहे त्या इलेक्ट्रिक पोलला टच होत होत खाली पडणार आहे.
हो, इलेक्ट्रिकला ते एखाद्याच बाहेर घेऊन येऊ शकतात ते.
हां, आता त्याला दोन वायरांचं एक कनेक्शन आहे आणि ह्या थोड्याशा कनेक्शनमुळं ताण बसू शकतो, परंतु ते कितीपर्यंत झोपणार? एकही हवाचा आलेला झोका, छोटासा हवेचा झोका याला ST वर घेऊन जाणार आहे.
काही पण करू पण हे नगरपालिकेला लावले, कोण लावले? बस स्टँडला लावले.
हे याचे
बस स्थानकाचे आहे का? आता हे त्याच धर्तीवर आहे, याला दोन लाईट आहेत ना, नगरपालिकेचे असे नाही हे.
नाही याचाच आहे.
आणि याचे ना याच्या आतमध्ये आणि कंपाऊंड आतमध्ये आहे.
हे बंडू बुरकुल कृपा दिसू राहिली मग
हा, बंडू भाऊ,
बंडू बुरकुल कृपा. हा,
बंडू भाऊ बरोबर.
संतोष बुरकुल यांची कृपा आहे, कॉन्ट्रॅक्टर. तसं घाणीचं साम्राज्य अजून कमी झालेलं नाही आहे नगर बस स्थानकामधलं. तिकडून येणाऱ्या गाड्या डायरेक्ट इथंच असतात आणि ते म्हणतात की पुणे रस्ता पुणीकडे आहे, मुंबई रस्ता पुणीकडे आहे. इकडून येणाऱ्या डायरेक्ट गाड्या इथंच असत्या आणि मग इथून पुन्हा वापस येतात, कारण कुठं नाम फलकच नाही आहे ना, बस स्थानकाचं कोणताही फलकच इथं नाही आहे. का हो? शब्दधन म्हणजे आपलीच.
ते देवगाव देवगावमध्ये इम्रानची, देवगाव आलाय ते इम्रान.
हा, आता शब्द दौलत आपला आहे, शब्द धन जळगावचा.
शब्द धन आहे ते, शब्द धन आहे ते. आपल्याला एखादा अनुभव करतो. हा,
कोणाला फोन करून सांगावं म्हणजे करू शकतोय? नाही, खरंच पडणार आहे तो.
आबे आबे
हा,
ते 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 बाहेर आलं त्याला सांग.
आबे
ओ कोणता अभियंता आहे त्यातला?
नाही रे, ते
फरात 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 फरात.
एसटीला अडकला की त्याचा कार्यक्रम होणार.
STला नाही, STला घेऊन करंटला घेऊन जाणार आहे तो. दोन चार लोक काय
ते खरंच आहे तो. घ्या ना मोबाईल, घ्या इकडं.
कारण हा तो खरातच आहे का? ओ खरात, ओ खरात, खरात, इकडे या, इकडे या, एक मिनिट इकडे या. अरे पडायला लागले हे, लाईट लाईट. हा तुम्हीच तुम्हीच. हा ए लाईट पडायला लागलाय हो. थांबा, इकडे या. त्याची जिम्मेदारी ना.
ते मला माहिती ते आहे. आगी बंद होईल
हा,
आगी बंद होईल.
काकी आहे का?
नाही नाही नाही, अरे हे नाही करत.
अरे काय आहे
हा,
नाही, ते नाही करत.
अरे बसस्थानकाची जिम्मेदारी कोणाकडे इथं? ही बसस्थानकाची जिम्मेदारी कोणाची? लाइटिंग जिम्मेदारी कोणाकडे? तुम्ही खाकी पॅन्ट दिली नाही मला बघ. हे खंबा पडण्यात आहे आणि ST आल्यानंतर ते 4-10 लोकांचा बळी घेऊ शकतो, कारण तो खंबा जो आहे वाकडा झाला आहे, तो ताराला घेऊन जाणार आहे. कोण आहे कंट्रोलर आहे का तिथं कोणी? हा हो राजू भाऊ, राजू भाऊ, मी कंट्रोलर कडून जाऊन येतो, ती गाडी इथे उभी ध्यान ठेवा. तसं लांब गेल्यावर आपोआपच बंद होती मला ती, रिमोट बाजूला गेल्यावर बंद होती ती. DeulgaonRaja बसस्थानकामध्ये जिकडे तिकडे पाणीच पाणी, पाण्याची कोणतीही कमतरता नाही. वरून आहे मात्र छत आणि खाली आहे पाणी. पहिल्याच पावसात देऊळगावच्या बसस्थानकाची धूळधाणी. नमस्कार ताई, इथं कंट्रोलिंगला कोण आहे सध्या? एक स्वागत गेटवर खंबा आहे, इलेक्ट्रिक पोल, त्याला 2 लाईट आहे आणि तो आता एवढा वाकला आहे की असा 90 डिग्रीमध्ये झाला आहे. आणि हा, आणि एखाद्या STला करंटचा बळी घेऊन 2-4 लोकांना घेऊन जाऊ शकतो तो. तर तुम्ही एकदा पाहायला चला, कारण ती तत्काळ उपाययोजना जर झाली नाही तर त्याच्यावर म्हणजे खूप मोठी हानी होण्याची शक्यता आहे. एकदा तुमच्या नजरात घाला, तुम्ही फोटो टाकून तुमच्या वरिष्ठ आहे त्याचा फोटो टाका. हां, नाही इकडे दाखव. हा सांगितलं ना ते कंट्रोलरला सांगितलं.
तो आता 45 डिग्रीमध्ये वाकलाय, थोडासा थांबलेला आहे, तो लगे पडण्याच्या तयारीत आहे. हा, तिथं जवळ गेल्यावर समजतं तुम्हाला किती म्हणजे त्याची किती बेकार कंडिशन झाली. हा, अटकला नाही अजून, तो पडायचा राहिलाय आणि तो थोडासा या भीतीला टच झालेला आहे, पण हवाची झुळूक. हा, हे बघा, आता तो इथून अलीकडून घासत घासत पलीकड पलीकड गेलाय. वरी त्याचा फोटो टाका, कारण तो एसटीवर येणार, एसटीवरच पडणार आहे पुढं.
एसटी नाही, एखाद्या बोकंडवर पडणार आहे ते.
हा, मग एखादी जीवितहानी झाल्यापेक्षा.
बरं आलं एखाद्या बोकंडवर पडणार आहे ते. आज ते
उभा घ्या ना, पुन्हा उभा.
किती चाललं हे झाले ते.
मागे सरकून घेतो उभा.
कोण आहे याचं म्हणजे अभियंता कोण आहे? आणि ते जसा पलीकडे जाणार आहे तसं अजून एक शॉर्ट सर्किट होणार आहे, पलीकडचा अर्थिंग आणि करंट एक होणार आहे त्याचं. त्याचं डायरेक्शन पाहिलं ना की तो. DeulgaonRaja welcome स्वागत गेट जवळील हा इलेक्ट्रिक पोल लवकरात लवकर दुरुस्त करण्याची गरज आहे.
हे जर का वायर मागं चला बरं आलं की ते खालीच करणार आहे.
यांचं नुसता टाकून दिलं काय होतं असं?
पैसे खाल्ले समजा काम करताना, टोटल डुप्लिकेट काम आहे. चार नटावर याच्यावर भारत राहत असतो ते.
जमीन पूर्ण देऊ.
हा,
ते ट्रॅक्टर आणलं, ट्रॅक्टर हे केलं.
बस बस बस, ते गोल केलं ते पहा, ते पलीकडून नट आहे. एवढे बारीक खड्डे असते का ते त्याच्या शेजारी 4 इंचावर फक्त त्याचा नट दिसतो आपल्याला. स्वच्छता बी तर भरपूर आहे आपल्या बसस्थानकामध्ये.
पैसे झाले की.